दोन जाती फक्त अध्यक्ष महोदय सध्या अस्तित्वात आहे एक आहे अध्यक्ष महोदय बेमानीनं श्रीमंत होणारी आणि दुसरी जात अध्यक्ष महोदय कबाड कष्ट करून गरीब राहणारी या दोन जातीचा संघर्ष या देशामध्ये कुठलाही पक्ष समोर आणत नाही कधी मुसलमान कधी हिंदू असं समजून आम्ही सांगतोय अध्यक्ष महोदय कष्टकरी जमात या देशामधली खतम करायची आहे राज्यकर्त्यांना आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी तुम्हाला म्हणून एक माहिती माझ्या समोर आली अध्यक्ष महोदय आणि हे पहिल्यांदा नवीन माहिती आमच्या आपल्यासमोर ठेवतो अध्यक्ष महोदय भारतात दोन प्रकारचे श्रीमंत आहे एक इंग्रज याच्या अगोदरपासून असणारे श्रीमंत आणि इंग्रजासोबत लढून श्रीमंत असणारे लोक पण काही लोक इंग्रजाची दलाली करून आपूचे आणि अनेक धंदे करून अध्यक्ष महोदय श्रीमंत झालेले आणि मग हे असे सगळे दलाली करून ज्यांनी ईस्ट इंडिया कंपनी कडून काही दलाली केली काही जमीन मिळवल्या त्यापैकी पहिलं नाव आहे गोदरेज अध्यक्ष महोदय एकूण या पूर्ण मुंबईची जर जमीन पकडली तर ते चौतीस हजार एकर अध्यक्ष महोदय एकट्या गोदरेज जोर अध्यक्ष अध्यक्ष महोदय तीन हजार चारशे एकर जमीन आहे अध्यक्ष महोदय एकट्या गोदरेज जो कुठून मिळवली कशी कमावली ईस्ट इंडिया कंपनीनं कधी यांना दिली दे अध्यक्ष महोदय याचे सगळे पुरावे हो अध्यक्ष महोदय त्याच्या प्रत्येक पुरावे आम्ही तुमच्या समोर ठेवतो हो अध्यक्ष महोदय एफी दिनशा ट्रस्ट याच्याकडे सहाशे त्र्याऐंशी एक्कर जमीन आहे जिजाभाई आर्देश ट्रस्ट पाचशे आठ एकर जमीन अध्यक्ष महोदय यार वाडिया याच्याजवळ तीनशे एकर जमीन आहे एकसठ एकर जमीन आहे हो अध्यक्ष महोदय बैरामजी जिजाबाई ट्रस्ट कडे दोनशे एकोण सत्तर जमीन आहे गुलाबराव आपल्यावर सिलिंग आली शेतकऱ्यावर यांच्यावर सिलिंग नाही आली खिलाजी भाई दिनशा याच्याकडे दोनशे सहा एकर जमीन बरं हे जमीन कशी भेटली अध्यक्ष महोदय याच्यामध्ये लाईफ ऑफ गोवाची जहागीर पुस्तकातील सोळा नंबरच्या पेज वर हे सगळ्या जमिनी दिल्या कशी दलाली केली अध्यक्ष महोदय त्याच्यावर या मुंबईतले सहा हजार एक्कर दादा तुमचा अर्थसंकल्प एका दिवसात वाढत स्वातंत्र्यानंतर आपण सिलिंग आणलं आणि मग आम्ही पाहतो इमानदारीनं ज्याने या जमिना कमावल्या त्याच्यावर सिलिंग आलं पण यांच्यावर सिलिंग का आलं नाही याचच मला अध्यक्ष महोदय नवल वाटतं सिलिंगच्या कायद्यानंतर सगळ्यांच्या जमिनी आपण सरकार जमा केल्या या जमिनी का सरकार जमा होत नाही मला असं समजतं का हे सगळ्या राजकीय पक्षाला काही खुराका देतात म्हणजे चौतीस हजार एक्कर मध्ये ही मुंबई वसली आहे तिथं सहा हजार एकर, एकर जमीन जर फक्त सहा लोकांजवळ सण आव्हाड साहेब तर आम्ही दोन कोटी जनतेसाठी एवढूस घरे नाही भेटत आम्हाला राजकीय ते पण माहिती देतोय ते वाचू का मग अध्यक्ष महोदय फॉरगेट आमचा कमिशनर होता मुंबईचा त्यानं दोघांना तोफी समोर आणून उडून टाकलं होतं आणि त्यानं स्वतः लिहिलेला आहे फॉरजेट फॉरजेड काय म्हणतं अठराशे सत्तावन मध्ये मुंबईचा पोलीस कमिशनर या नावाचा अधिकारी फोरजेटने अठराशे सत्तावन उठाव दाबण्यासाठी दोन एक दलित समाजाचे मंगल धेडिया आणि हुसेनला या सीएसटी समोर तोफे समोर उडून टाकलं तीन दिवस प्रेता उचलू दिले नाही आणि या फोरजेटला या सहा जणांना एकत्रित एक होऊन पंधराशे पाऊंड फोरजेटला पैसे दिले त्यावेळेस पाऊंड दिले पंधराशे हे मी नाही म्हणत टोरजेटनं लिहून ठेवलेलं आहे अवर आवर रियल डेंजर इन इंडिया पान नंबर अडुसठ मध्ये यानं स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये बलिदान दिलं आणि त्याला मारलंय टिपून त्याला बक्षीस देणारे लोक आहे करा जमा लाखो जेवढं तुमचं बजेटनी ना राज्य सरकारचं त्याच्या चौपट पैसा यांच्याकडे का जमा करत नाही आपण साधा अतिक्रमण झालं एखाद्या सामान्य माणसांना जर अतिक्रमण केलं तर तिथे पोलिसाचे दंडे गिंडे घेऊन त्याचे अतिक्रमण आपण काढतोय आणि सहा हजार एकर जमीन यांच्याकडे आली कशी ह्या सगळ्या चौकशी झाली पाहिजे ते ब्या कशा पद्धतीने त्यांच्याकडे आपण आतापर्यंत ठेवलेली आहे याच्या सगळ्या शहनिशा होणं दादा फार महत्वाचा आहे कारण आपण आम्ही पाहतोय का आमच्या इकडे विनोबा भावेनं चळवळ चालवली आणि त्यावेळेस आपण बऱ्याच जमिनी आपण दान दिलं ज्याच्याकडे शंभर एकर होती त्यांना पुन्हा भूमीन लोकांकडे आपण ह्या जमिनी दिल्या मला वाटतं यावर सुद्धा फार लक्ष घालणं अध्यक्ष अदे, महोदय महोदय फार महत्वाचं आहे या सगळ्या गोष्टी लागण तर मी शासनाला देतो पण आपण दोन मिनिट तीन मिनिट झालं नाही आपण पाहतोय का या ईस्ट इंडिया कंपनीनं त्याची दलाली त्याचं स्वामित्व म्हणून या सगळ्या अध्यक्ष महोदय या जमिनी यांच्याजवळ आलेल्या आहे गोदरेज जोड तीन हजार एकरच्या जमिनीमध्ये अर्ध्या जमिनीमध्ये काहीच काम नाही ते काढले पाहिजे बाहेर कसे आले त्यांच्याकडे मेहनती न आल्या का सगळं आपूचा धंदा करायचे आणि त्याचे पुस्तकात लिहिलेलं आहे का चीनमधून आपण चहानाचा आणि चीनला चायनाला आपण आपूचा बंदी असताना हे सगळे दलाली करून तिथं आफूचे पुरव पुरवठा करायचे त्या दलालीतून हे पैसे आलेले आहे म्हणजे जे, जे शहीद परिवार जर पाहिले आपण अध्यक्ष महोदय आपण सहा मिनिट एकच विषय बोलताय बाकीचे लहान लहान विषय आहेत अन्याय करू नका अध्यक्ष महोदय मी अजून दोन तीन मिनिट बोलतोय आणि आता एकोणतीस मिनिटं एकोणतीस म्हणजे तीन वाजून तीस मिनिटं झाले आहे अजून तीन मिनिट बोलतोय तुम्ही बेल वाजवायच्या अगोदर थांबतो अध्यक्ष धन्यवाद आपण जर अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टीवर लक्ष दिलं तर ज्यांनी बलिदान या देशासाठी केलं ते कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे आणि ज्यांनी बेमानी केली गद्दारी केली ते मात्र या देशामध्ये अधिक श्रीमंत होत चाललेले आहे आणि म्हणून मग खास करून मी सांगतोय का दादा आपण जलसंपदा मंत्री होते आणि आज सगळे मंडळ आपण तयार करतोय पण प्रकल्पग्रस्तांचं महामंडळ मंडळ आपण तयार केलं पाहिजे जे प्रकल्पग्रस्त आहे अध्यक्ष महोदय त्यांच्या जमिनी गेल्या जुमला गेला सगळं गेलं आपण नोकरी देऊ शकलो नाही आणि पाहिजे त्यावेळेस आपण भाव पण देऊ शकलो नाही पण त्या, त्या प्रकल्पातून जे काही मिळकत येतं त्याची दहा टक्के जर आपण ह्या प्रकल्पग्रस्तांना देता आलं तर आपल्याला वाट ह्या प्रकल्पग्रस्तांचं जे काही आयुष्य बर्बाद झालं ते पुन्हा निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही आज कापूस अध्यक्ष महोदय जर विचार केला तर कापसाचे भाव एक हजार रुपयानं वाढलेले आहे आणि हे वाळाचं कारण अध्यक्ष महोदय का जगामध्ये कापसाच्या भावाची तेजी आलेली आहे थोडा जर राज्य सरकारनं अध्यक्ष महोदय विचार जर केला तर आज जगामध्ये सत्तर ते पंचाहत्तर हजार कापसाचे प्रतिखंडीचे भाव आहे आणि आपल्या देशामध्ये दे फक्त एकोणसाठ ते साठ खंडी प्रतिखंडी आहे आणि मला असं वाटतं का निर्यातीला भरपूर वाव आहे अध्यक्ष महोदय मला खास करून आपल्याला सांगता येईल का अकरा बारा मध्ये आपण ऐंशी लाख गाठी आपण निर्यात केल्या आपण जर वाहतुकीला जर सबसिडी दिली जर राज्य सर केंद्र सरकार देत नसेल तर राज्य सरकारनं जर ही सबसिडी उपलब्ध करून दिली तर कापसाचे भाव नऊ ते दहा हजार पर्यंत जाऊ शकतं आणि हा कापूस उत्पादक शेतकरी अध्यक्ष महोदय सुखी होऊ शकतं मला वाटतं हा निर्णय राज्य सरकारनं खास करून वाहतुकीची सबसिडी जशी आपण साखरेले सबसिडी देतो निर्यातीसाठी तशी कापसाले का देत नाही तिथे सुद्धा असा जातीवाद पाळू नये साखरवाले अलग आहे आणि कापसावाले वेगळे आहे असं होत्या कामाने अध्यक्ष महोदय आपण पाहतोय का आत्ताच राजेशजी टोपेनं सांगितलं का एमआरजी पैसे का भेटत नाही वेळेवर मजुराचे पैसे दोन दोन महिने भेटत नाही अध्यक्ष महोदय तुम्ही या सगळ्या सगळ्या गोष्टीतून आले आहे आमचे तुमचे आमचे पगार वेळेवर होतं त्या कलेक्टरचे पगार पगार वेळेवर होत आहे इथं सगळ्यांचे पगार वेळेवर होते पण दिव्यांगांचा पगार वेळेवर होत नाही एमआर पैसे वेळेवर चोवीस तासात मजुरी दिली पाहिजे अरे आपण पाहतोय का जुन्यापेक्षाही जुन्या पद्धत महिन्यात सालानं लोक राहायचे सालानं पैसे भेटायचे आणि आपलं सरकार एवढं दादा तुम्ही वित्त मंत्री असताना सुद्धा जर असं होत असल आणि जो मजुरी करून मजुरी त्याला मेहनत करून जर रोज चोवीस तासात तर पैसे सोडा तीन तीन महिने झाले पैसे भेटत नाही त्या मजुराला कसा सण करणार आहे आदिवासी लोक सगळ्यात जास्त धुलिवंदन होळीचा सण चांगला करतोय आता पंचवीस मार्चला त्यांचे धुलीवंदन आहे आणि सगळे मजूर करणारे लोक आहे म्हणून त्याला ते पैसे लगेच गेले पाहिजे केंद्र सरकार जेव्हा पैसे देईल तेव्हा देईल पण राज्यानं आपल्या तिजोरीतून द्यावं केंद्रानं तिकून आपण नंतर आल्यावर ते वडते करून घ्यावं अध्यक्ष महोदय आपण अध्यक्ष महोदय एक शेवटचा दागी केला होता ते म्हणाले अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय संत्रा उत्पादन असं आहे त्यांचा जागी तुमचं नाव दिलं होतं ते म्हणतात मी बोलतोय अध्यक्ष महोदय यादी आली बोला अध्यक्ष महोदय माझा वाच आहे ना एकच मिनिट मग तुम्ही सगळं अध्यक्ष महोदय फक्त संत्रा उत्पादक शेतकऱ्यासाठी एक पॅकेज जाहीर करणं गरजेचं आहे सगळ्या आम्ही पाहतोय उत्पादक शेतकरी आपले सगळे झाड उपडून बगीचाच्या बगीचा तोडण्याच्या तयारीत आहे त्याला एक वेगळं पॅकेज जाहीर करावं अध्यक्ष महोदय आपण मला बोलण्याची संधी दिली धन्यवाद